खूप छान वाटतं बघायला. मी तुम्हाला लास्ट इयर पासून फॉलो करते.
आम्हाला खूप छान वाटतात. आमच्या आईंना तर खूप आवडतात तुमचे ब्लॉग. पप्पा तर खूप मोठे फॅन आहेत तुमच्या.
आणि तुम्ही प्रत्यक्षात त्याच्यापेक्षा जास्त गोड बोलता.
नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी विठ्ठल. पिऊन पडावं तसं काल कुठेतरी पडलो होतो मी. सकाळी 8-9 वाजता उठलो, काहीतरी शोध केला, आंघोळी पांघोळी टंगोळी आणि आलो वारी. पुण्याच्या दिशेने निघालो आहे. मॅगझिन चौकात पोहोचलो आहे. 12 वाजलेले आहेत माझे आणि घड्याळाचे सुद्धा, कारण काल घड्याळ तुटलंय आपलं. आता जाऊया पुण्याला. पडलो यार मी यार. ते रथासोबत कोण असतात ते एकदा आर्मीवाले, आर्मीवाल्याच्या पुढे ते शेमडी पोरं ती ढकलतायत. काय करत आहे ढकलायचे? पडलो यार, दोनदा पाडले एकाच मुलाने एकाच जागी. उगाचच कोणी जात नाही काय नाही, उगाच ढकलायचं काम गरज नसतात. ते लालबागला पण सेम उगाच ढकलायचं. हा जा माझा, मी आता स्टँडचं काम लागलं ना उगाच, काय गरज नसतं ना काय ते. आणि माहिती आहे का, ही मुलं कोणतरी वेगळीच आहेत, लोकल म्हणजे स्थानिक असतील. ते आर्मीवाले त्यांना बोलताय बाबा तुम्ही कोण आहे, तुम्ही का ढकलताय, पण ते जाऊ दे आता काय, चला.
आम्ही सुद्धा तुमचे खूप व्हिडिओ बघतो आणि सकाळीच तुमचा व्हिडिओ बघितला आणि इंस्टाला तुम्हाला पोस्ट पण केलाय.
ओके, तुमचं नाव सांगा ना.
प्रशांत वाबळे, राहायला दिघीतच आहे.
ओके, आणि तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला खूप छान वाटतात. आमच्या आईंना तर खूप आवडतात तुमचे ब्लॉग. पप्पा तर खूप मोठे फॅन आहेत तुमच्या.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सकाळपासून मला 3-4 फॅमिली भेटल्या, पण त्यांचं रेकॉर्ड केलंच नाही, कारण ते टाळ मृदुंगाचा जयघोष एवढा मोठा की त्याच्यात आपल्या आवाजाची काय राहतच नाही. पण ही फॅमिली जी भेटली जर जास्तच एक्सायटेड होती, म्हटलं आता रेकॉर्ड करावंच लागेल यांना. भारी वाटलं मला. हा बॅनर मला लय आवडला, काय नेक्स्ट लेवल क्रिएटिव्हिटी आणि हे असं डिझायनिंग भारी आहे.
अतिशय भक्तिमय वातावरणात दिंडी चालू आहे. असं तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऐकाल न्यूजमध्ये किंवा व्हिडिओजमध्ये, पण तसं नसतं. एका पॉईंटला असं जरा येतं सॅच्युरेशन की यार किती वेळ झाला चालतोय, मग मध्ये अशी गाणीवाले टेम्पो ट्रक आले की अजून पुन्हा भरारी, घे भरारी, हा हा चला चला. चालून चालून गरम झालंय आणि घाम तर येतोय, पण मध्येच अशी गार हव्याची झुळूक येते आणि पूर्ण अंगामध्ये पूर्ण पुन्हा बिजली संचारते. हा, दुपारचे 2 वाजून 3 मिनिटं झालेली आहेत आणि ह्या दिंड्या ऑलमोस्ट सगळ्या दिंड्या आता जेवायला बसलेत मस्त. आणि आपण चला चलो चलो भाई चलो. पुण्यातला तो आर्मीवाल्यांचा जो एरिया आहे तिथे आलो आता, त्यामुळे आता रस्ते एकदम मोठे झालेत आणि आता त्यामुळे हवा येते, बरं वाटतं. आता दाखवतो. जाताना वाटेत हा गुरुद्वारा लागतो आणि इथं नेहमी नेहमी सगळे वारकऱ्यांना जातात आतमध्ये, पाणी पितात, आराम करतात, मस्त असतं. आपण चालायचंय, आपण नाही जात आहे.
खूप मस्त असतात व्हिडिओज. असं वाटतं प्रत्यक्षात आपण ह्याच्यामध्ये चालतोय पालखीमध्ये आणि तुमचं एक्सप्लेनेशन खूप छान असतं, त्याच्यामुळे खरंच खूप छान वाटतं बघायला.
Thank.
मी तुम्हाला लास्ट इयर पासून फॉलो करते आणि यावर प्रत्यक्षात भेटला, त्यामुळे मी खूप हॅपी आहे.
वा वा वा. ग्रेट.
पहिल्यांदा कोणीतरी युट्यूबवर भेटलाय आपला वाटला आणि तुम्ही प्रत्यक्षात त्याच्यापेक्षा जास्त गोड बोलता.
आता ह्या आर्मीच्या एरियामध्ये जाताना हॉटेल आलं, एक पंजाबी हॉटेल होतं, तिथे मस्त दाल फ्राय आणि भात, डाळ भातच म्हणजे खाल्ला. आणि पण सांगायचं ह्यात हे आहे की जेव्हा मी गेलो तेव्हा 25-30 नंबरची दिंडी चालू होती, बाहेर जात होती. आणि जेव्हा बाहेर आलो तेव्हा रथामागे 246 नंबरची दिंडी चालू होती. म्हणजे मला खायला किती वेळ लागला असेल मोजा.
पुण्यातील हा कळसगावचा परिसर आणि आता वाजले 3 वाजून 32 मिनिटे. आत्ता इथे पोहोचलो. आता कळसगाव पासून नानापेठ किती लांब आहे मेरे को तो नहीं मालूम भाई. बाई हळूहळू चाला, आजीने घेतलंय ओझ बघा बोला. हा कुठला तरी मेन चौक आहे इथला. चारी दाही 50 बाजूनी गर्दीच गर्दी आहे. कुठला चौक आहे आपल्याला माहिती नाही, आपण जायचंय.
अनिल भोसले आणि प्रियंका भोसले.
चला. हा सगळा विश्रांतवाडीचा परिसर आहे. रस्ता 5-6 पट एकदम खूपच मोठा, त्याच्यामुळे रस्ता सगळा मोकळा दिसतोय. आता हवा गार सुटली आहे. 4:30 किती वाजले? 3:52 झालेत. 3:52ला विश्रांतवाडीच्या मेन चौकात, म्हणजे किती मिनिटात किती अंतर कापलं सांगा. आता हे बघा केवढा मोठा रस्ता आहे. 1 2 3 4 5 6 पदरी रस्ता आहे, म्हणजे खूप. त्याच्यामुळे एवढा मोठा रस्ता असल्याने सगळी पब्लिक अशी डायव्हर्ट झाली, अर्धी इकडे अर्धी तिकडे, पाव तिकडे सव्वा तिकडे. रस्ता एकदम मोकळा ठाट. हे काय विश्रांतवाडी पोलीस पुणे शहर. दुपारचे 4 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत आणि इथे माऊलींची पालखी दिसते आपल्याला, जिथे दुपारची ती विश्रांती करायला थांबलेली आहे. जेवढी माणसं सगळी इथलीच आहेत जी दर्शन करायला आलेली आहेत. आणि 4 वाजता पालखी परत भेटली आपल्याला वाटेत. आता हळूहळू पुढे जाऊया आपण. सोबत नवीन माऊली आपल्याला भेटले, आपले नवीन मित्र आहेत परळी वैजनाथचे.
परळी वैजनाथ.
काय म्हणणं आहे तुमचं, सांगा बरं लोकांना वारीबद्दल जरा, ज्ञानाच्या 2-4 गोष्टी, अनुभवाच्या 4-5 गोष्टी.
हो, चांगलं आहे आम्हाला वारी चांगली आम्हाला वाटते या, म्हणून येत होतो आम्ही आपलं वर्षा वर्षाला. हा,
तुमच्या काय पायाचं काय झालंय म्हणताय?
जरा तोंड बंद झालं.
हा
ते आता चालू झालं थोडं आपलं काहीतरी राम राम म्हणाल तेवढं झालं, बस झालं.
हा हा का?
नाही तर आम्ही व्यापारी होता हो. हा, आमचं पुन्हा 2 वर्षाला चालू झालं, 2 वर्षाला. मग राम राम तरी म्हणायला झालं, बस झालं. म्हणलं आपलं काही गरज नाही आता. हा.
त्यांना काय झालंय आजोबा? हो आजोबा उठा ना आजोबा. आजोबा काय झालं आजोबा, बोला ना आजोबा. आजोबा उठत नाहीयेत, गाढ झोपले, जाऊ दे आता. हे आहे <laughs> पालखी, हे आलं अश्व, माऊलींचे अश्व आलेले आहे. हे बघा हे बघा हे बघा.
5 वाजून 3 मिनिटं झालेत आणि आत्ताशी इथे पोहोचलो. ही जागा माहिती आहे तुम्हाला? इथून आहे तर अर्ध, याच्या अर्ध अजून पुढे जायचंय. बापरे. मी हे दोन्ही हातांवर स्टिकरचा जो झोल केलाय ना, म्हणजे हे दिसतंय ना, हे स्टिकर, ह्याचा मला एकदम परफेक्ट फायदा होतोय. कारण काय होतं, आजूबाजूची माणसं बघतातच ना एकमेकांना, तर तिकडे लक्ष वेधलं जातं की रंग आणि ते रंगसंगती वगैरे, त्यामुळे ते वाचावंच लागतं आणि माणूस वाचतोच. आणि वाचता असं तोंडातलं तोंडात वाचत नाही, तो खणखणीत वाचतो. अरे डिजिटल वारकरी, मग ते असं लगेच त्यांना वाटतं काय आहे, मग सर्च करतात. म्हणजे आयडिया आपली काम वर्क कर गया भाई, काम कर गया. जो दम लागलो. आता काय लय लांब आहे तरी अजून 5-6 किलोमीटर आहे, 6 किलोमीटर बाकी आहे अजून. बघू, हवा सुटल्या म्हणून बरं वाटतंय. आता विसाव्याचे क्षण.
जाणाऱ्या संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आलेल्या सर्व वारकरी संप्रदायांचं सहर्ष स्वागत.
आलेल्या सर्व माऊली सर्व नागरिकांचं मनपूर्वक स्वागत. किरण उर्फ बाळ्या चव्हाण यांचं या ठिकाणी सकाळपासूनच आगमन झाले, त्यांचं मनपूर्वक स्वागत. सामाजिक कार्यकर्ते निलेश भोसलेकर यांचे या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं मनपूर्वक असे स्वागत. मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या.
5 वाजून 35 मिनिटं झालेत आणि मी आता ह्या मोठ्या रोडवर बसलोय. मी जस्ट सर्च केलं दगडूशेठ हलवाई मंदिर, इथून 4.8 kilometre, that is 5 kilometre. It will take minimum 1 hour, 1 तास लागेल पोहोचायला. आणि माऊली इथून हवा आहे, झोका हवा का आज भी. 5 वाजून 42 मिनिटं झाली आहेत आणि अजून त्या मेन रोडवरच आहे मोठ्या. आता इथून शहर चालू होईल. 5:42ला इथे माऊलींच्या पुढे 1 तास मी, आणि इथून दगडूशेठ हलवाई मंदिर बघितलं मी तर ते 4.8 किलोमीटर दाखवतंय, म्हणजे ते 1 तास प्लस माऊली 1 तास मागे. वेळ झाले 5:42, म्हणजे 6, 7, 7, 8 वाजणार माऊलींना नानापेठला पोहोचायला, which is so rare. कारण दोन्ही वर्षामध्ये असं कधी घडलंच नाही की माऊली 8 वाजता वगैरे पोहोचतील असं मला वाटतं. नाही एवढा उशीर होते. पहिल्यांदा मी असं होतो की माऊली एकदम निवांत. काल पण हवा आली, हवा आली. झोका हवा का आज भी याद तो आता होगा ना, मेरा दुपट्टा.
रोज तुम्ही ब्लॉग अपलोड करता एकदम छान पैकी.
वा. तर आपण पुण्यामध्ये आलेलो आहोत आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतोय. खूप लोक भेटले आज आणि खूप लोकांनी मला सजेशन्स दिले की असं करा, तसं करा. चांगली गोष्ट आहे, मला बरं वाटलं. आणि आजचा व्हिडिओ संपवतोय. उद्या नवीन ताजा व्हिडिओ, तोपर्यंत बघत राहा. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, श्री हरी, जय श्रीराम.